हे बघ बाई, तू मला सांगायची गरज नाही आहे की मी माझी कशी काळजी घ्यायची, माझ्या बाळाची कशी काळजी घ्यायची. हा, तू लई चांगली असतीस ना गुणाची तर मी ऐकलं असतं तुझं. तुम्हाला सांगायची गरज नाही. म्हणते ना बाळाची काळजी घे, मी तुला तर दहा वेळा सांगते तेच सांगते, बाळाची काळजी घे, तुझी काळजी घे, काय झालं तर माझ्या नाव येशील. जर का मला आणि माझ्या बाळाला काही झालं तर मी तुझ्या तुला सोडणारच नाही बघ मग. हा, लक्षात ठेव, तू मला जास्त टेन्शन देऊ नको, मला आहे ना जास्त आहे ना त्रास देऊ नको. तुला लय वेळा सांगितलं मी, तीन चार दिवस झाले मी व्हिडिओ काढते का नाही काढत. तीन चार दिवस झाले मी व्हिडिओ बंद केले, म्हणून व्हिडिओच्या नादीच नको लागायला. हे व्हिडिओच्या नादी लागले ना तर उगाच मला. आणि माझं नवरा पण म्हणला, सुदेश पण म्हणला की तू व्हिडिओ पण काढू नको, व्हिडिओच्या नादी नको लागू, आणि ती काय व्हिडिओ काढती पोस्ट करते ना ते पण बघू नको. पण आता मी सहज बघितलं तर तिचे रोज एक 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 दोन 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 व्हिडिओ आहेच माझ्या नावाचे. ते खीरवरनं पण तिने का दोन चार व्हिडिओ टाकल्यात, अजून पण काय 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 इथं आहे ना असं काय खाल्लं ना आंबट, इथं नाही का असं एकदम पाणी येतं असं आंबट. एकतर मला तीन चार दिवस झालं, म्हणजे की आता किती आठ दिवस होऊन गेला असेल मला उलटी मळमळसारखं होते. आता पण आता जास्तच होते मला, म्हणून मी व्हिडिओकडे लक्ष देत नाही. सुरेश पण म्हणला तिच्याकडे लक्ष देऊ नको, पण मी आता सहज बघितलं, म्हणलं काय म बोलती बघावा, तर तेच सांगत बसली. खीरवरनं तिने असं केलं, तमाशा केला, हे केलं ते केलं. परत बाळाचं पण पिलं पडशील, बाळाचं पण की बाळाकडं लक्ष तुझ्याकडे लक्ष दे, असं तसं काय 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 भुकत बसली. म्हणते माझा गळा दुखतोय, मी एकदम मनापासून सांगते म्हणून माझा. तुला कोण म्हणलं वरडून बोल, गळा ह्या करून बोल, तुझा गळा दुखणारच ना मग. वरडून बोलल्यावर तुझा गळा दुखणारच ना. म्हणते मी लय वरडून बोलते, मी मनापासून बोलते म्हणून माझा गळासुद्धा दुखायला लागला. तुला सांगू सांगू तुला कोण म्हणलं का सांग, मी म्हणले का तुला सांग? तर माझी परिस्थिती काय चालली, मी तीन चार दिवस झालं कोणच्या अवस्थेत आहे, काय माझी परिस्थिती चालली. तिला तर एवढं तर कळायला पाहिजे ना, ही व्हिडिओ पोस्ट करत नाही, ही व्हिडिओ पण काय काढत नाही, तिचं कशी तब्येत असेल, काहीतरी असेल तर आपण नको काही त्रास द्यायला अजून. बहीण आहेस ना तू, बहीण नसती तर म्हणलं असतं दुसरे चल बाबा असते त्रास देणारे, पण सख्खी बहीण असून आणि ते पण मोठी आई समान आहेस ना तू. मोठ्या बहिणीला आई समानच मा मानतेत ना, आणि मी तर मानायचे, आता पण मानते असं नाही, पण हे अशी असते का? मोठी बहीण आईसारखी असती, मग आई अशी आपली करू शकते का? आपल्या मुलीला असे त्रास देऊ शकते का? एवढं तर क कळायला पाहिजे ना. कोणच्या ह्याने तुला मी आई म्हणू?
माझं उलटी त्रास उलटीचा त्रास व्हायला लागले. मुलाचं दोन दिवस झालं दुखते, परत त्याला स सर्दी ताप आली आहे. त्याला दोन दिवस झाला औषध वगैरे पाजते आणि एकटीच मी घरात सांभाळायला. सुदेश काय घरी नसतो सांभाळायला, ते डायरेक्ट आता रात्रीच येईल. दिवसभर मी बघणार त्याला. माझं स्वतःचं बघून, माझं दुखतंय ते बघून मी त्याला सांभाळणार. हां, मला पण थंडी ताप सारखं कणकणी आली. इतकं दुखतंय तरी पण माझं मी सोडून काय तुझेच व्हिडिओ बघत बसू आणि तुझ्या उत्तराला उत्तर देत बसू का? मी आत्ता खात म्हणजे खायचं तर नव्हतं, पण जबरदस्तीने मी आहे ना थोडंसं बटाट्याची भाजी आणि थोडासा भात खाल्ला आहे. तरी ते ना माझं ते सगळं असं आंबट नाही का असं म्हणतो आपण ते जळजळ होते आणि इथं सगळं येते नाही का असं पाणी येते उलटीवाणी. उलटी पण आता मला त्रास व्हायला लागला उलटीचा. पहिले उलटी होत नव्हती, फक्त असं नाही का उलटीचं वणी व्हायचं, पण आता मला उलटीसुद्धा होती किती. चार पाच दिवस झाला मला उलटीचा पण त्रास व्हायला लागला आहे. मी ते फोन करत तर बघतच नाही, नाही कुणाकडंच नाही, मी माझ्याकडंच ते उलटीचं ते त्याच्यामध्येच मी एकदम गळून गेले. आणि माझ्या मुलाकडं बघून मला एकतर मला काय सुचना. मोठी बहीण आहे, उलट तिने यायला पाहिजे, बघायला पाहिजे काय लागते काय नाही हे करायला पाहिजे. काय दुखलं गिकलं काय लागते काय नाही लागत लक्ष द्यायला पाहिजे. तर ती उलट अजून खड्ड्यात मला घालायला लागली, उलट अजून मला न मरणाच्या दारात ढकलायला लागली. असं अशीच गोष्ट झाली ना ही. मोठी बहीण असल्यावर अशी वागली असती का? तू मोठीच बहीण आहेस ना नक्की माझी? काय बोलू हिला मी, मला बोलूशी सुद्धा वाटत नाही. मी म्हणलं माझं चांगलं सुखाचे दिवस चाललेत, म्हणजे मला त्रास होतोय, दुखणं गिकणं हे ते आहे, पण म्हणलं खुशीचे दिवस आहेत माझे. तर ह्या असल्या नालायक बाईककडं कुत्रीकडं मी लक्ष देणार नाही. पण ती व्हिडिओ पोस्ट केले ते पण मी बघत नव्हते. सुदेश म्हणलं ना तर मी म्हणलं ठीक आहे ऐकते. तो मला तू त्रास घेऊ करून घेशील, तुला परत अजून दुखणं येईन हाय ना, तर तू तिच्याकडे लक्ष नको देऊ. म्हणून मी तिच्याकडं पण आता माझ्या नाही नाही राहवलं मला. आणि मी बघितलं तिची व्हिडिओ आहेच तिचं ते त्रा तिचं ते त्रास देणं ते सुरूच आहे तिचं. काय बोलू ह्या बाईला मी. तिला जसं कळालं की मी प्रेग्नेंट आहे, ती आली का विचारायला? पहिल्या दिवशी व्हिडिओ टाकला, हा तू प्रेग्नेंट आहे, असं आहे तसं आहे, तू तुझी लक्ष घे, काळजी घे, मी तुला त्रास नाही देणार. पहिल्या दिवशी लय छान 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 बोलली आणि दुसऱ्या दिवशीपासून परत भुकायला लागली. पहिल्या दिवशीच तिला लय जोर आला होता चांगलं बोलायचा, आणि दुसऱ्या दिवशी दु दुसऱ्या दिवशीपासून मग परत परत तिचं आहे तेच आहे. तर आत्तापर्यंत आहे, आत्तापर्यंत.
एक एक दोन दोन तिचे व्हिडिओ आहेच. तुम्ही बघा माझे व्हिडिओ, मी दोन तीन चार दिवस झाले व्हिडिओ टाकले नाही, पोस्ट पण नाही केली. चांगले आमचे सुखाचे दिवस चाललेत ना, तर मला हे असं फालतू गोष्टी ज्याकडे लक्ष द्यायचं नाही, असं फालतू लोकांकडं आणि फालतू गोष्टीकडे लक्ष द्यायचं नाही मला. माझं माझं चांगलं आहे ना तर चालेल ना आयुष्य, तर ते चांगलंच जगायचं आहे. हे काय काय क्षण असतात ना आनंदाचे, तर ते आनंदातच जगायचे. त्या कुत्रीमुळे मी माझं दिवस खराब करू का?
आपको मैं खिलौना लेकर आ रहा हूँ।
मोठी बहीण आई समान असती ना, मला तिला काहीच बोलूशी वाटत नाही. पण मा माझं आहे ना असं झालं आहे ना, मला ते तिचं बोलणं बघितलं, ती काय बोलते ते बघितलं, मला चिडचिड व्हायला लागली. आता तर जास्तच व्हायला लागली. सुदेश पण काय बोलला, मग सुदेशचं स सोडा, माझा मुलगा जरी काय केलं ना मला चिडचिड होते. का तर मागच्या वेळेस पण मला डिलिव्हरीला तसंच झालं होतं ना, आता पण मला तसंच होतं आहे. मागच्या वेळेस तर इतकं नाही, पण ह्या वेळेस लई चिडचिड व्हायला लागली. का तरी बाई मला त्रासच द्यायला लागली तसा तर. आता तू किती बोलायचं ना ते बोल, किती व्हिडिओ करायचे कर, मी लक्षच देत नाही. आता मी तुला सांगते लास्ट, मी तुला सोडणार नाही बघ मग. चांगलं आमचं चाललंय ना तर नजर नको लावू आमच्या ह्याला घराला. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, कुत्रीचं नाही बाबा, तिचं काही सा थांबा नाहीच. काय करू मी ह्या बाईचं सांगा? काय करू काय मी, मीच थकले. माझे डोळे बघा तुम्हाला एकदम दिसत असन, मला रात्रभर झोप नाही. माझं तर दुखते दुखते, मुलाचं दुखते म्हणून त्याच्याकडं ओ ओ दे दे. हे मुलगा एक ऐकत नाही, त्याच्याकडे बघायलाच लागतं. ओढणी दिली मला आणून, थंडी येते वाजते, मी ओढणी वगैरे घेऊन बसते ना असं एकदम हे, तर ओढणी आणून दिली. घे म्हणतोय. रात्रभर मी जागी आहे, मुलगा पण जागे, चार वेळा चार वेळा उठलाय तो, चार वेळा. माझे डोळे बघा एकदम हे झाले असते, मला इतकी झोप आलेली आहे. पण तो मुलगा जागे तर मी काही झोपू शकत नाही, का तर तो छोटा आहे, तो कुठं खेळतो वगैरे काय येते तर भीती वाटती पडायची गिडायची ह्याची त्याची, म्हणून मला काही झोप पण लागणार नाही. आणि झोप तर खूप आलेली आहे. मी सहज तिचा व्हिडिओ बघितलं, म्हणलं तिला उत्तर द्यावं एक गोष्टीचं, पण ती काही सुधारणारी बाई नाही दिसत मला. ती तिचं आहे ना व्हिडिओ तर ती तिचं सुरूच ठेवणार, म्हणून मी तिच्याकडे लक्षच देणार नाही. काय करायचं तिला करू द्या. मोठी बहीण आई समान असते ती बघा, छोटी बहीण असते तरी मी एखाद्या वेळेस समजून घेतलं असते हाय छोटी म्हणून.
असं.
<coughs> माझ्यापेक्षा जी छोटी बहीण आहे तर मी समजून घेतलं असतं, छोटी बहीण आहे मी मोठी आहे. तसं तिने समजून नको घ्यायला, मी छोटी आहे ती मोठी आहे. डोकं एक तर माझं फुटतंय.